बघा इथे एका वनस्पतीपाशी आलेल्या आहेत. प्रत्येक वनस्पतीमध्ये चार जाती असतात. बघा हे असे. तर हिला आमच्याकडं ह्याच्यातून एक दुसरी जात आहे, तिला चिकणी म्हणतात. आणि हे चिकणी म्हणतात म्हणजे हे जर तुम्ही पान मूळ खाल्लं तर तोंडात नुसतं असं चिकट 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 होतं आणि लेडीज माता भगिनीच्या अंगावरलं लाल पांढरं जात असलं तर ह्याचा जर तुम्ही पाला रोज ताकातून घेताय ते सात दिवसात तुमचं अंगावरलं बंद होतं. एखाद्याला जर कुठलं औषध नाही जमलं तर एखाद्या वेळेस काय उलटी जुलाब झालं तर औषध बंद करायचं असतं. काही एखाद्या नाजूक त्वचावाल्या प्रकृती माणसाला एखाद्या वेळेस काही पण अशा गोष्टी करतात. तर ही चिकणीमधली एक जात आहे. असे बघा इथं आपल्याला दोन झाडं भेटले तर इथं भरपूर मोठे आहेत. आणि चिकणीचा असा वापर होतो. ह्याचं बी आता बघा भरपूर बी लागलेले ह्याला, भरपूर आता बी झालं आहे, काळं बी पण असं आहे, बघा असं बी आहे. तर ही शक्तिवर्धकीसाठी तुम्ही ह्याचा जर पाला जरी खाल्ला, नपुसकता आलेला आहे, नामर्दिकी आलेले आहे, ह्याचं पाल्याचं चूर्ण आणि शतावरी, अश्वगंधा, काळी मुसळी आणि पांढरी मुसळी टाकून जर घेताय तुम्ही आणि वरून जर खवा खायचा, खवा, दूध, दही, ताक, पौष्टिक आहार जर घेताय तर तुमच्या चाळीस दिवसामध्ये तुमचा अशक्तपणा, नामर्दिकी आलेला ही पण निघून जाईल. आणि ह्याच्यातूनच एक झुंजरोटं म्हणून एक जात असते. झुंजरोटात बी असेच राहतात, पण त्याला जर फळं मोठे राहतात आणि पानं मोठे राहतात. झुंजरोटं वर्गीय म्हणलं तरी चालते ही वनस्पती. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबून घ्या. रामकृष्ण हरी माऊली.